स्वामी स्तोत्र महात्म्य याच्याविषयी माहिती होती. मी रोज वाचायचे रोज वाचायचे, भरपूर ऐकलेलं की स्वामी स्तोत्र महात्म्य वाचलं ना की आपल्याला स्वामी प्रत्यक्ष दर्शन देतात. मग मी म्हणायचे मला का दर्शन देत नाहीत, मला मठात जायला भेटत नाही, म्हणजे मठात लहान बाळ असल्यामुळे मला मठातही जायला भेटत नाही, असं मनामध्ये विचार.
हम्म.
मी रोज स्वामींना बोलायचे तुम्ही तर मला दर्शन देत नाही, मला मठामध्ये यायला होत नाही, माझ्या घरापास मठा नाहीये. तर आता मागच्या दोन आठवड्यांपूर्वी अमावस्येच्या आधीची दोन तीन रात्र असतात तेव्हा ते चंद्रकोर आपली चंद्राची बनते.
हा हा बरोबर.
तर माझी लहान मुलगी बोलते मम्मी बघ ना मून बघ मून.
हम्म.
जर मी वरती फक्त मून बघितला तर मला अक्षरशः शंकर महादेवांची आकृती दिसली आणि त्यांच्या डोक्यावरती कसा चंद्र आहे तसा चंद्र दिसला.
ओके. हम्म.
मी माझ्या मिस्टरांना दाखवून मी म्हटलं अहो तुम्ही बघा ना त्या ढगांचा आकार असं नाही वाटत की साक्षात शंकर महादेव आहेत.
हम्म.
त्यांनी बघायच्या आधी मी दुसऱ्या क्षणाला वरती बघितलं तर साक्षात मला स्वामींची मूर्ती दिसली. म्हणजे मूर्ती नाही दिसली, तो ढगांचा आकार ना जो महादेवाचा आकार होता तो स्वामींमध्ये दिसला.
ओके. हा, स्वामींमध्ये दिसला. हम्म.
आणि मी त्यांना दाखवणार तेवढ्यात ती गोष्ट लुप्त झाली, म्हणजे त्या एक दोन सेकंदासाठी.
ओके.
आणि त्याच्यानंतर माझ्या मनातूनच असा आवाज आला की इकडे तिकडे बघायची काहीच गरज नाहीये, मी अत्र तत्र सर्वत्र इकडे आहे, त्यामुळे माझ्याकडे यायची गरज नाहीये.
आहेच. हा.
आणि ते स्वामी स्तोत्र महात्म्य वाचल्यानंतर स्वामी दर्शन देतात ना, ही गोष्ट मला खूप खरी वाटली.
खरी आहे. हा.